नागपुर महालमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत संपन्न.
जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. या ठिकाणी याकरता ही मोठी जय भारत पदयात्रा आणि यातनं संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा मिळण्याकरता या अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. खरं तर नागपूरमध्ये या ठिकाणून रघुजी राजे भोसले आणि आपण त्यांचा नतमस्तक होऊन सक्करदराच्या चौकातली यात्रा आपण काढली आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे या भूमीवर आपण या ठिकाणी बसलो ही रघुजी राजेची भूमी आहे. ही भूमी गोंड राजापासूनची भूमी आहे. ही भूमी कधी काळामध्ये बंगालपर्यंत होती. या भूमीला बंगालपर्यंत सुरक्षित ठेवण्याचं काम त्या ठिकाणी रघुजीराजे भोसले यांनी केलं आणि नंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने आपला हा महाराष्ट्र आणि आपले नागपूर जे काही आपल्या सर्वांना प्रेरणा मिळतं, आपल्या सर्वांना प्रेरणादायी नागपूर आणि या ठिकाणचा इतिहास आपल्या सर्वांना पुढे नेण्याकरता अत्यंत महत्वाचा आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाचा दिवस आहे आणि आपल्याला सर्वांना छत्रपती शिवरायाचा इतिहास माहिती आहे. एक कुशल लष्करी रणनीतिकार, दूरदर्शी, मजबूत योद्धा, प्रजावत्सल राजा, राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान व राष्ट्रभक्ती यांचे सर्वोच्च नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये, आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये छत्रपती शिवरायांची त्या ठिकाणी प्रेरणा आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. मला आज अभिमान आहे की आपलं सरकार माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारने एक उपक्रम केला. जेव्हा एकनाथ शिंदे सरकार होतं तेव्हा आपले जे वाघनखं होते ते वाघनखं, ज्या वाघनखाने अफजल खानाचा कोथळा काढला प्रतापगडाच्या पायथ्याशी, ते वाघनखं भारतामध्ये आणण्याचं काम एकनाथ शिंदे सरकारच्या काळामध्ये आपण आपण संकल्प केला होता. पण आज मला अभिमान आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजी आपले मुख्यमंत्री यांनी हे वाघनखं नागपूरमध्ये आणलेले आहे. नागपूरच्या अजाब बंगला संग्रहालयामध्ये हे वाघनखं आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या वाघनखाचं दर्शन घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदर्शनी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजच्या जयंतीच्या दिवशी जर बघायचा असेल तर मध्यावधी संग्रहालयामध्ये आपण गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण या जाज्वल्य इतिहासाची आपण त्या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. मी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेल, आपल्या सर्वांना प्रेरणा घ्यायची आहे.
आपल्या सर्वांना संकल्पित व्हायचं आहे, आपल्या सर्वांना येणाऱ्या एकविसाव्या शतकातल्या भारताला मजबूत करायचं आहे. मजबूत भारताचा संकल्प करायचा असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वांनी अंगीकृत करून राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेमाचं एक तरी कार्य आपल्या जीवनात घडलं पाहिजे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण झालं पाहिजे. अठरा पगड जाती बारा बलुतेदार हा समाज याला समोर नेण्याकरता आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि याकरता शासनाची आणि प्रशासनाची भूमिका तर आहे, पण जनतेने ज्या पद्धतीने आज उत्साह या ठिकाणी दाखवला, खरं तर मला जेव्हा आयोजन केलं जिल्हाधिकारी यांनी, आपल्या जिल्हा प्रशासनाने, महापालिका आयुक्तांनी, तेव्हा आपल्याला वाटत नव्हतं की संपूर्ण नागपूर या यात्रेमध्ये सहभागी होईल, जय भारत पदयात्रेमध्ये सहभागी होईल. पण नागपूरकरांनी ज्या पद्धतीने आज शिवजयंतीचा कार्यक्रम आणि ही पदयात्रा काढली आहे, मी तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो, आपल्या प्रशासनाचं अभिनंदन करतो आणि सर्वांना माझी विनंती आहे, पुन्हा एकदा आपण आपल्या जीवनामध्ये शिवछत्रपती महाराज छत्रपती छत्रपती महाराजांचं कार्य आपण सर्वांनी अंगीकृत करून आपल्या जीवनाला समोर न्यावं, या भारत देशाला मजबूत करावं, महाराष्ट्राला मजबूत करूया. कारण विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय मुख्यमंत्र्यांनी केला आहे आणि म्हणून आपण या मजबूत महाराष्ट्र मजबूत देशाकरता काम करूया. छत्रपती शिवाजी महाराजची प्रेरणा आपण सर्वांनी अंगीकृत करूया, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि सर्वांनी पुन्हा एकदा दोन्ही हात वर करून दोन्ही हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अजून जोरात इकडे नाही, मागून आवाज येत नाही. सर्वांनी ओ नीलकमल साई शंकर इकडे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की मध्यवर्ती संग्रहालयामध्ये चला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जे वाघनख आहेत त्या वाघनखाचं दर्शन सर्वांनी करूया. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आभार प्रदर्शन. त्यांच्यावर उपस्थित स्वामी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री.
अशी मी त्यांना नम्र विनंती करते. महाराष्ट्र राज्य यांचे स्वागत प्रशांत दहीकर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तदनंतर आमदार श्री प्रवीणजी दटके यांचा सत्कार प्रतिष्ठान करते. यांचे स्वागत राहुल गुप्ताजी करते. अशी मी त्या ठिकाणी विनंती करते. आमचे सर्वांचे लाडके आमदार श्री प्रवीण दटके यांचा सत्कार प्रतिष्ठान.
नागपूर महानगरपालिकेचे आदरणीय प्रशासक चौधरी साहेबांचं सन्मान देखील मिलिंद येवले करतील. या ठिकाणी जिल्हाधिकारी आदरणीय इटनकर साहेब आहेत, त्यांचं देखील स्वागत मिलिंद येवले करतील. अतुल लोंढेजी, अभिजित वंजारी या ठिकाणी आलेले आहेत. मी आदरणीय अभिजित वंजारीजी यांच्या स्वागताकरता मिलिंद येवले यांना विनंती करतो की अभिजित वंजारींचं स्वागत करतील.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा पेश करून राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त आयोजित स्वर्गीय अभय ठाकरे स्मृती महाराष्ट्राची लोकधारा सादरीकरण कार्यक्रम, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे, असे आपल्या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे लोकप्रिय आमदार श्री प्रवीणजी दटके, या ठिकाणी उपस्थित आमदार ॲडव्होकेट श्री अभिजितजी वंजारी, या ठिकाणी उपस्थित आमदार श्री आशिषजी देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित आयुक्त सन्माननीय आयुक्त डॉक्टर अभिजितजी चौधरी, या ठिकाणी उपस्थित माननीय आयुक्त श्री खोडे मॅडम आणि डॉक्टर रवींद्र सिंगलजी मंचावर उपस्थित माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिनजी इटनकर या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री रवींद्र कुमारजी सिंगल यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्याला स्वागत करायचं आहे. त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आपण प्रतिष्ठानच्या वतीने करणार आहोत. त्याचबरोबर ज्येष्ठ रंगकर्मी श्री प्रभाकर आंबोने साहेब यांचा सुद्धा सत्कार आहे. पत्रकारितेकरता श्री धनराजजी गावंडे, सामाजिक कार्यकर्ता श्री कैलासजी तानकर, शिक्षण क्षेत्रामध्ये श्री सुरेश तळवेकर, गायक श्री साजिद कुरेशी, प्रबोधनामध्ये श्री रवी मानव, उद्योग क्षेत्रामध्ये श्री मुनीष भुते, मीडिया इलेक्ट्रॉनिकमध्ये श्री जितेंद्र शिंगाडे, क्रीडा योगदानासाठी श्री गुरुदास राऊत, तबला वादनासाठी श्री प्रभू साठे, कला क्षेत्रामध्ये निलिमा हजारे, सूत्रसंचालक श्री अनिल मालोकर, वैद्यकीय.